की दादा तुझं 75 डेजचं आम्हाला सांग, तुम्ही काय करतोय, काय खातोय आणि कसं तू फॉलो करतोय. तर मी हे सगळं फॉलो करतोय. उठ उठ लवकर, अगं उठ. नमस्कार, कशा आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा विषय तुम्हाला कळालाच असेल थंबनेल आणि टायटल बघून. तर मी स्वतः 75 डेजचं चॅलेंज घेतलेलं आहे, जे आपलं चालू आहे 75 डेजपर्यंत. तर ते पूर्णपणे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वेट लॉससाठी मी काय करतोय. परत कोमलला लास्ट टाईम आपल्यासोबत एक व्हिडिओ शेअर केला होता, Home remedy सांगितली होती, ज्यामध्ये ती बोलली होती की धन्याचं पाणी उकळून प्यायचं. तर त्याची पूर्ण काही इन्फॉर्मेशन आपण व्हिडिओमध्ये नव्हती दिली, तर म्हटलं ते पण देऊन टाका आणि आपलं 75 डेजचं चॅलेंज पण तुम्हाला सांगून द्या आपण पूर्णपणे काय करत आहोत. तर ओके, तर सर्वात आधी कोमलला त्या दिवशी जो व्हिडिओ बनवला होता त्याच्याविषयी बोलूया. त्या दिवशी आपण जी रेमेडी सांगितली होती त्यामध्ये आपण गरम पाणी करायचं, त्यामध्ये धने एक 5 मिनटं उकळायचे आणि सकाळी काही न खाता तोंड न धुता प्यायचे, असं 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 आपण सांगितलं होतं. तर ते तुम्हाला दररोज फॉलो करायचं आहे. आता राहिला प्रश्न, तुम्हाला एक सिम्पल एक लॉजिक सांगतोय. असं जे लिक्विड असतं ते पिल्यानं फरक पडतो, पण केव्हा त्याच्यानुसार तुमचा वर्कआउटसुद्धा झाला पाहिजे. आता वर्कआउटच्या याच्यामध्ये कोमल काय करते, ते पायऱ्या ज्या असतात ते चढते, म्हणजे आमचे जे पायऱ्या आहेत ना त्याला एकदम सगळ्या टॉपला जावं लागतं ते कपडे सुकवण्यासाठी, म्हणजे गच्चीवर. तर जवळपास त्या 34-35 पायऱ्या असेल, त्या 2-3 वेळा तिला खालीवर खालीवर करावं लागतं, म्हणजे दिवसभरात तेवढी तिची धावपळ होते. तर त्यांना जवळपास तिचं वेट जे आहे ते कमी झालेलं आहे. आणि डाएटचा विषय राहिला आहे, डाएटनं सुद्धा वेट कमी होतं आहे. तर डाएटमध्ये ती संध्याकाळी भाकरच खाते आणि ते का खाते ते पुढे तुम्हाला व्हिडिओत कळणार आहे. तर रात्री भाकरी घ्यायची जेवणामध्ये, तुम्हाला पोळ्या कुठल्याही प्रकारची पोळी वगैरे खायची नाही, पोळीने जास्त वजन वाढतंय. बाकी माझं जे 75 डेचं चॅलेंज आहे त्यामध्ये तुम्हाला मी सांगणारच आहे की मी काय काय फॉलो करतो वेट कमी करण्यासाठी, आणि तुम्हाला आजकाल माझ्या याच्यामध्ये फरक दिसणारच आहे आणि 75 डेज झाल्यावर तुम्हाला फरक नक्कीच दिसेल. तर तुम्हाला जर काही ते पूर्ण बघायचं असेल माझं 75 डेजचं, तर ओम सावळे नावाची ID आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे माझ्या चॅनलची, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. 8-9 दिवस झालेले आहे मला 75 डेजचे, तर तुम्ही जाऊन माझा फरक बघू शकता मी काय काय फॉलो करतो, तर ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. तर कोमल एवढं सगळं करते आणि ते सकाळीच तुम्हाला काहीही न खाता, काहीही न म्हणजे दात न घासता तुम्हाला ते पाणी प्यायचं आहे. आणि चहा किती वेळानंतर प्यायचा असे बरेच लोक मला विचारतात, तर चहा तुम्हाला टाळायचा आहे शक्यतो, कारण की गोड खाणं कमी करायचं आहे आणि गोड खाणं कमी केलं तर आपोआप तुमचं वजन जे आहे ते वाढणं कमी होऊन जाईल, एक न्यूट्रल वजन राहील. त्यामुळे तुम्हाला गोड खाणं बंद करायचं, म्हणून चहा वगैरे घेणं शक्यतो टाळा. ते गरम पाणी जर घेतलं तुम्हाला एकदम फ्रेश वाटेल दिवसभर. आता राहिला प्रश्न 75 डेजचा, तर मी जे फॉलो करतोय ते सांगतोय. मी सकाळी उठतोय 7 वाजता, तुम्हाला स्क्रीनवर व्हिडिओसुद्धा दाखवतोय, मी जे सांगत आहे ते व्हिडिओ पण दाखवतोय, तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर सकाळी 7 वाजता उठतो, 7:30 वाजेपर्यंत आवरून डायरेक्टली आपला जो लिक्विड असतं माझं एक म्हणजे रेमेडी मी तयार करतो आणि त्याला एनर्जी ड्रिंक म्हणतोय. तर सर्वात आधी मी पाणी घेतो एक ग्लास भरून गरम, त्यामध्ये अर्धा लिंबू टाकतो, त्यामध्ये एक चमचा मध टाकतो, मध जे असतं शहद ते टाकतो. त्यानंतर त्यात एक चमचा सब्जा बीज, तुम्ही कुठल्याही सुपर मार्केटमध्ये गेले तुम्हाला सब्जा बीज मिळतंय, तर ते तुम्हाला एक चमचा टाकायचा आहे आणि चिमूटभर एकदम किंचितचं मीठ टाकायचं आहे. सगळं मिक्स करायचं आहे. सब्जा बीज जसे फुलन ते फुगतात, ते फुगल्यानंतर डायरेक्टली पिऊन घ्यायचं आहे तुम्हाला, म्हणजे दात वगैरे घासायच्या आधी घ्या किंवा दात घासल्यानंतर घ्या, काही इश्यू नाही आहे. ते घेऊन डायरेक्टली मी वर्कआउट करण्यासाठी जात असतो ग्राउंडवर, म्हणजे आमच्या इकडे एक मोठं ग्राउंड आहे तिथे जात असतो. तिथे गेल्यानंतर जे राऊंड आहे ते 500 मीटरचं असेल तर मी 2 राऊंड पूर्ण करत असतो, म्हणजे 1000 मीटर पूर्ण चालतो. त्यानंतर मी 3 सेट करत असतो, म्हणजे 3 किंवा 4 असे करत असतो. पहिला जो असतो तो असतो जम्पिंग जॅक. जम्पिंग जॅक कसा करायचा ते मी इथं सांगितलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल. या पद्धतीने तुम्हाला जम्पिंग जॅक करायचा आहे. दुसरा आहे नी टच. आता जम्पिंग जॅकचे किती करायचे आहे, एका मिनिटापर्यंत तुम्हाला जम्पिंग जॅक करायचं आहे. आता मी कसं काउंट करतो ते सांगतो. जेव्हा एक सेट पूर्ण होतो तेव्हा म्हणजे एका सेकंदाला एक होतोय असं मी 60 करत असतो आणि 60चे 2 करतोय, म्हणजे 60 आणि 60 120, 2 मिनिटापर्यंत करत असतो. नंतर असतो नी टच. नी टच मी 30-30 सेकंदाचे 4 करतो, म्हणजे 120 सेकंद करतो. हां, 120 सेकंद म्हणजे 2 मिनिटापर्यंत, ते पण 2 मिनिटापर्यंत करतो नी टच. आणि नंतर आहे हे जे काय सुमो जम्प, सॉरी ते नाव पण असे विचित्र आहे, जरा लक्ष देत नाही. सुमो जम्प करत असतो. तर याचे जे आहे 30-30चे 2 करतो, म्हणजे 30 वेळा उड्या मारायच्या आणि ते 2 म्हणजे 60 वेळा करतो 30-30. तर हे झाल्यानंतर एक माउंटन क्लाइंबर असतं, ते पण मी 30-30 सेकंड म्हणजे एका मिनिटापर्यंत करत असतो, ते पण तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तर हे सगळं मी सकाळी फॉलो करतो. हे जर कधी तुम्ही 4 सेट जर कधी केलेत तर तुमचं नक्कीच वेट कमी होईल, 100% सांगतो. तुम्ही फक्त 15 दिवस ट्राय करा, तुम्हाला लगेच फरक जाणवेल, मला स्वतः जाणवलेला आहे. नंतर मी घरी येतो. घरी आल्यानंतर सर्वात आधी मी ओट्स असते, ओट्स आपल्याला कुठेही भेटून जाईल, मी सफोलाचे खातो, तुम्ही कुठलेही घेऊ शकता. तर सफोला ओट्स जे असतात ते घेतो, सोबत पपई घेतो. पपई जी आहे आपले वेट लॉस करण्यासाठी खूप इम्पॉर्टंट असते, कारण की ती गरम असते. तर मी 100 ग्रॅम पपई घेतो आणि 30-40 ग्रॅम ते ओट्स असतात पॅकेट एक 15 रुपयावालं, ते एक घेत असतो. सोबत 2 अंडी घेतो. अंडीच्या वरचं घ्यायचं आहे तुम्हाला, आतमधलं जे येल्लो कलरचं असतं ते नाही घ्यायचं आहे, कारण की त्याने फॅट वाढत असतं. तर हे 3 मी घेत असतो 9 वाजता. ते खाणं झाल्यानंतर परत 10 वाजता मी दुकानात जायच्या आधी ड्रायफ्रूट खात असतो, ज्यामध्ये असते काजू, बदाम, पिस्ता आणि खजूर, हे सगळं 5-5 घेत असतो. ते खाल्ल्यानंतर डायरेक्टली एक गोळी असते माझी, फिश ऑइल, तुम्हाला कुठेही भेटून जाईल. फिश ऑइलचं जर पाहिजे असेल तुम्हाला तर तुम्ही आपल्या ॲमेझॉन फ्लिपकार्टवर तुम्हाला फिश ऑइलची जी गोळी आहे ती मिळून जाईल. ते खाल्ल्यानंतर डायरेक्टली मी दुकानात जातो. दुकानात गेल्यानंतर डायरेक्टली 1 वाजता माझं जेवण असतं, ज्यामध्ये मी आता मला कंटिन्यू करायचं आहे पण थोडा प्रॉब्लेम येतो, मार्गशीर्ष महिना किंवा गुरुवार असता किंवा रविवार असता, शनिवार असतो किंवा सोमवार असतो, म्हणून मला ते फॉलो करता येत नाही आहे. ज्यामध्ये मला चिकन खायचं असतं, म्हणजे चिकनमधून फॅट नाही वाढत, तर चिकन असतंय 100 ग्रॅम, 100 ग्रॅम आपला भात असतो, दही असतं आणि पाहिजे तेवढा तुम्ही त्यामध्ये सलाद खाऊ शकता, काही इश्यू नाही आहे. हे सगळं खाल्ल्यानंतर एक गोळी असते मल्टीविटामिनची, ती मी खात असतो, म्हणजे ती पण तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टवर भेटून जाईल. फिश ऑइल आणि मल्टीविटामिन हे दोन्ही पॅकेटची गोळ्या जे आहेत ते 30-30च्या तुम्हाला एक सेट कॉम्बो मिळून जाईल. त्याची लिंक हवी असली तुम्हाला डिस्क्रिप्शन म्हणजे कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला त्याची लिंक देईल. 300-400 रुपयामध्ये तुम्हाला त्या गोळ्या भेटून जाईल. तर ती खाल्ल्यानंतर डायरेक्टली आपण 5 वाजता काय करत असतो, 5 वाजता माझी जिम असते, तर जिमच्या आधी मी 4 ब्रेड खात असतो. ब्रेड कोणते? ब्राऊन ब्रेड असतात जे गव्हाचे बनलेले असतात बघा. तसं तर पोळ्या खायला मनाई असते, पण ते 4 ब्रेड तेवढं डाएटमध्ये आहे तर तेवढं खावंच लागते. त्यासोबत पीनट बटर असतंय. पीनट बटर तुम्हाला दाखवतोय, हे पीनट बटरचे डब्बा आणून ठेवलेले दुकानामध्येच, कारण की इकून इकडेच मी जिममध्ये जात असतो ना, तर पीनट बटरचे 2 चमचे खायचे तुम्हाला आणि सोबत 4 ब्रेड खायचे आहेत. त्यानंतर लगेच जिमला जातो. जिममध्ये जो आपला वर्कआउट असेल तो पूर्णपणे कंप्लीट करतो आणि नंतर रात्री 9 वाजता परत एकदा जेवण करतो. जेवणामध्ये आपल्या परत तेच दुपारचं जे रिपिटेशन असतं, तुम्ही भात खाऊ शकता 100 ग्रॅम किंवा त्याच्याऐवजी एक भाकर खाऊ शकता. ज्वारीची भाकर चालेल, बाजरीची नाही. ज्वारीची भाकर खाऊ शकता. त्यासोबत चिकन असेल तर चिकन चालेल, किंवा तुम्हाला चिकन जमत नसेल, तुम्ही व्हेज असाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला सरळ सरळ तुम्ही नाही का आपले जे पालक असतो किंवा मेथी असते, हे सगळं बिना कुठल्याही मसाला टाकता फक्त मिरची आणि मीठ टाकून तुम्ही ते खाऊ शकता. थोडंसं तेल, जास्त नाही. ऑइल पण तुम्हाला पूर्णपणे बंद करायचं आहे. तर हे सगळं खाऊन मी डायरेक्टली जातोय वॉकिंगसाठी आणि रात्री मी शतपावली करत असतो. त्यानंतर माझा दिवस असा संपून जातो. तर एवढं सगळं मी करत असतो डेली माझ्या याच्यामध्ये, आपले 75 डेजच्या याच्यामध्ये. आणि राहिला प्रश्न बाहेरच्या खाण्याचा, तर 75 डेजचं जे चॅलेंज असतं त्यामध्ये बाहेरचं तुम्ही खाऊ शकत नाही, असं ते चॅलेंज असतंय. तर बाहेरचं पूर्णपणे बंद आहे, याच्या व्यतिरिक्त मी काहीच खात नाही. तर हे होतं माझं चॅलेंज. मला बरेचसे जणांना काय केलं आहे, तिकडं कमेंट्स केले की दादा तुझं 75 डेजचं आम्हाला सांग, तुम्ही काय करतोय, काय खातोय आणि कसं तू फॉलो करतोय. तर मी हे सगळं फॉलो करतोय. बाकी कोमल काय फॉलो करतोय तुम्हाला ते सांगितलेलं आहे. तर चला आता थोडं बाकीचा व्हिडिओ बघूया. तर अजून काही प्रश्न असतील तर मला कमेंट्समध्ये विचारा. काय करू हिचं सांगा, मी काय करू? ही मागं मागे यायला लागली माझ्या. हे बघा, चल होय तिकडे चल, मला हातपाय धुवायला जायचं, होय तिकडे चल लवकर. परे वरती जायचं नाही हा, मी एकदा सांगा ना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे नाटके आहे का? पाय पाय हे सोंग. उठ उठ लवकर, अगं उठ. हे पाय कशी हसू राहिली, पाय. उठ लवकर, मला वरती हातपाय धुवायला जायचं होय तिकडे चल. उठ लवकर, उठ लवकर, लवकर उठली पाहिजे तू. चल उठ जा. मम्मी जरा भाजीपाला, मम्मी सलाद करायला लागली, मम्मीला मला मदत करू का म्हणा काही. अगं चल उठ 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 जा. मम्मी तेव्हा सलाद कापायला बाय, मम्मीला मदत कर जाय. विचार मम्मीला काही मदत करू का म्हणा जाय. आजले पसारा आहे, प्लीज तुम्ही पसाराकडे इग्नोर करा आमच्या. कोमल सांग बरं एकदा तू. कोमल अगं सांग की पसाऱ्याकडे इग्नोर करा म्हणा आमच्या.
काय सांगते दरवेळेस.
हे बीट कापतीये. हा आहे सलाद जे तुम्हाला सांगितलं होतं 75 डेज चालू आहे, त्याच्यामध्ये यूज करतो. हिला काय करू, हिला काय करू रे, हिला धरू कर, हिला धरू कर, हिला धरू कर. हा पाहत चला पाहत. हा हे बघ, ऐक ना परी, हो ना खाली. हिला धरू कर रे. येते आई, येते येते करायली बाय. परी खाली हो ना परी, जा ना, जा ना खाली बाळा. काय वरती वरती काय खाऊ आहे का तुला? वरती खाऊ आहे का? हो हिरोईन, जा ना खाली बाळा. आई आवाज दे, जा बाळा, जा पिलू खाली जा. कशाचं ऐकतं का पिलू? चल भाई वरती चल. हिला बी हातपाय धुवायला लावतो. चल भाई वरती चल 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 चल, हातपाय धुवायचं चल आपल्याला आता. आता बघ कशी पळते बघ. चल हातपाय धुवायचं, चल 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 चल. आई आता पळायला लागली आई. आई नेऊ का हिला? हा गुलाबजाम खाती, गुलाबजाम, गुलाबजाम खाती? हाव म्हणते आई का. चल चल हातपाय धु, चल चल चल. कशी पळ काढते बघा, म्हणजे कसं कळतं थंड पाण्यात हात घालला नाही म्हणून. चल ते हातपाय धुवायला चल मग, चल ना, चल हातपाय धुतोय, चल पाणी. चला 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 चला, वा वा पुढं वा. दमन दमन दमन. धुती का हातपाय, धुती का? हो चला आम्ही हातपाय धुतो आणि मग तुम्हाला भेटतो.